पाकिस्तानी आहेत अशी जळजळीत टीका ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी केली आहे. काल अजित पवारांनी केलेल्या वक्तव्यावर राऊतांनी अजित पवारांचा चांगलाच समाचार घेतलाय.
चाळीस कोटी जनता असल्यानंतर वेगवेगळे मतप्रवाह असतात, वेगवेगळे विचार असतात. काही जण म्हणणार की आपले आणि ते आपण एकमेकाची शत्रू म्हणून आजपर्यंत वागत आलेलो, बघत आलेलो आहे. आपण त्याच्यामध्ये सकारात्मक भूमिका घेतली पण समोरचा प्रतिसाद नाही मिळाला. प्रत्येक कधी कसा विचार करावा तर त्याचा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण सामना होणार आहे अशी माझी माहिती आहे. आणि त्याच्याबद्दल ज्या स्तरावर निर्णय घेतला असतो त्या स्तरावर निर्णय घेतला गेलेला आहे.
येतो.
आपण ही सामना पाहणार असं ते म्हणतात.
हा हो, तो पाकिस्तानीच आहे, अर्धा पाकड्याच आहे तो. ajit pawar जर असं बोलत असेल तर त्याच्या अंगातलं रक्त पाकड्यांचं रक्त आहे, कळलं? जर ही भाषा असेल अजित महाराष्ट्राच्या एका मंत्र्याची, तर ही भाषा राष्ट्रभक्त नागरिकाची नाही आहे, कळलं? ajit pawar, ते सव्वीस लोक मेले त्या तुमच्या घरातल्या कोणी असताना तुम्ही बोलला नसता. त्या सव्वीस मृतांमध्ये जर तुमच्या घरातलं जर कोणी असलं की तुमचा एखादा ठेकेदार जरी असला ना त्याच्यातला, तरी तुम्ही बोलला नसता.
पुढची बातमी आहे amravati मधून. amravati त देखील congress.